भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पी बी ग्रुप यांच्या वतीने संविधानामुळे समानतेचा भव्य देखावा सादर करण्यात आला. यावेळी भाजपाचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी गाण्याच्या तालावर ठेका धरला. यामुळे जोशपूर्ण वातावरण निर्माण झाले. या देखाव्यामध्ये संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः अन्याय, अत्याचार, अंधश्रद्धा यांच्यामध्ये संरक्षण देऊन संविधानाच्या नावकाठीमध्ये घेऊन जात असतानाचा संविधानामुळे समता हा प्रबोधनकारी विचार मांडला. रविवारी सकाळी साडे अकरा वाजता या मिरवणुकीची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोरून पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. यावेळी मोहोळचे आमदार यशवंत माने, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, भाजपाचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, मंडळाचे मार्गदर्शक माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, लता ढेरे यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. दिमाखात ही मिरवणूक मार्गस्थ झाली. यावेळी पीबी ग्रुप प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे, उत्सव अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, कार्याध्यक्ष बाबा गायकवाड, सचिव मुन्ना केशपागा, उपाध्यक्ष मनोज थोरात, वैभव गंगणे, नवल बडेकर, श्रीकांत वाघमोरे, सुमित चंदनशिवे, खजिनदार प्रतीक वाघमारे, सहखजिनदार अजय अंकुश, सहसचिव योगेश वाघमोडे, सल्लागार भारत बाबरे, श्रीमंत जाधव, सुबाण्णा स्वाके, मिरवणूक प्रमुख धीरज वाघमोडे, नाना कापुरे, राहुल माळाले, विशाल गाडे, संतोष चंदनशिवे, अरबाज शेख, विजय इंगळे, प्रसिद्धी प्रमुख अक्षय मस्के, कायदेशीर सल्लागार प्रमुख ॲडव्होकेट विशाल मस्के, ॲडव्होकेट मलिक कांबळे, कार्यालय सचिव आदित्य साबळे, देवीदास मुनगानोलू आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच माझ्यासारख्या ऊसतोड कामगाराला लोकसभा निवडणुकीची उमेदवारी मिळू शकली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत घडविण्यासाठी सर्वांनी मिळून काम करायचे आहे. संविधानाच्या मार्गानेच देशाचा विकास होऊ शकतो, हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वेळोवेळी सांगितले आहे. परदेशात, जगभरात डॉक्टर आंबेडकरांच्या कार्याचा गौरव होतो, असे यावेळी भाजपचे लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी सांगितले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य दिव्य मिरवणूक पी बी ग्रुपच्या वतीनं निघालेले आहे. तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेला मूळ मंत्र ते सर्व समाज बांधवांनी आचरणामध्ये आणणं महत्त्वाचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो.
देखावा काय आपला मिरवणुकीत देखावा काय?
देखावा आपला समोर संविधान आहे, संविधानाचा आहे, दोन्ही संविधानाची कन्सेप्ट आहे. देशाला संविधानाची गरज आहे, त्यासाठी संविधान या ठिकाणी महत्त्व देऊन बाबासाहेबांना एक वेगळ्या पद्धतीचं अभिवादन केलेलं आहे आम्ही.
आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, या देशातील दीन दलित आदिवासींच्या जीवनाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. मी त्यांना सर्वप्रथम अभिवादन करतो, विनम्र अभिवादन करतो आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी या ठिकाणी आपण सगळ्यांनी काम करायचंय. या ठिकाणी संविधानाच्या मार्गाने या देशाचा विकास होऊ शकतो हे मोदीजींनी वेळोवेळी सांगितलंय आणि भारतीय लोकशाहीचे या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा मार्ग दाखवणारे बाबासाहेब. आज बाबासाहेबांमुळेच माझ्यासारखा एका ऊसतोड कामगाराचा सामान्य दलित परिवारातील कार्यकर्ता खासदारकीचा उमेदवार होऊ शकतो हे बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळेच मी बाबासाहेबांना खूप खूप अभिनंदन अभिवादन करतो आणि या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, बाबासाहेब एक अर्थशास्त्रज्ञ होते. बादा-, बाबासाहेब एक विदेशी, अ, त्या ठिकाणी परदेशात सुद्धा बाबासाहेबांच्या विचाराचा जयघोष होतो. मी बाबासाहेबांना खूप खूप अभिनंदन अभिवादन करतो. जय भीम.
Like, subscribe, click on the bell.